चांदूर बाजार तालुक्यात झालेल्या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे काही भागात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. यावेळी राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देत पाहणी करून तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची सूचना स्थानिक प्रशासनाला दिली. मंगळवार रोजी सकाळी तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसासह गारपीट झाली. यामध्ये निंभोरा, थुगाव, पिंपरी, शिरसगाव कसबा, करजगाव, सरपापूर, लाखनवाडी यासह इतर भागात शेतकऱ्यांचा संत्र्याचे, गहू, मक्का, उन्हाळी ज्वारी व भाजीपाल्यासह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले असता तालुक्यातील शेतकरी संकटात आले असून राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी बोंडेंनी प्रसारमाध्यमाशी बोलताना प्रतिक्रिया दिली असता सकाळी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यासह महसूल मंत्री विखे पाटील यांच्यासोबत सुद्धा चर्चा केली. यावेळी झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊ असे महसूल मंत्र्यांनी सांगितले, असे मत खासदार अनिल बोंडे यांनी व्यक्त केले. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सकाळी चांदूर बाजार तालुक्यातलं कुरा, करजगाव, थुगाव, पिंपरी आणि लाखनवाडी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. एक वेळा नाही तर 2-3 वेळा झाली आणि सर्वात महत्त्वाचं संत्र्याचं खूप नुकसान झालं. म्हणजे साधारणतः आवळ्यासारखं, बोरासारखं जे संत्र धरलेलं आहे ते सगळे संत्र खाली पडले आणि जे खाली पडले नाही ते त्यालाही गार लागलेली आहे आणि त्याच्यामुळं 80-90% फळं हे गळणार आहे. पानंसुद्धा गळलेलं आहे, त्याच्यामुळं झाडालाही इजा झालेली आहे. एवढंच नाही तर मका, गहू, कांदा आणि उन्हाळी ज्वारी या सगळ्या गोष्टीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि मी आज जिल्हाधिकारी घरून निघालो तेव्हाच जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याशी बोललो. त्यांनी आदेश दिलेले आहे की ताबडतोब सर्वेक्षण करायचे आणि महसूल मंत्र्यांशी सुद्धा मी बोललो. सर्वेक्षण करायचं आहे. जर का तलाठी इलेक्शनच्या कामात असेल तर कृषी सहाय्यकांनी पूर्ण करायचं आहे. कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, तलाठी यांनी सर्वेक्षण करून ताबडतोब ते